नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळचे साडेसहा वाजले आणि मी आली किचनमध्ये. दूध गरम झालं आहे आणि नुसतं दूध घालूनच गुळाचा चहा बनवणार आहे. दूध पावडर उकळून घेणार. साय पडली खूप, साय आता वेस्ट होणार आहे, त्यापेक्षा काढून घेते आणि दुधामध्ये टाकते. आणि यात फक्त पावडर घालते बघा, दुधामध्ये फक्त पावडर टाकते आणि थोडीशी वेलची पावडर, आणि नंतर गूळ घालून चहा घेते याचा. साखर वगैरे आता उकळायला घालत नाही किंवा गूळ पण नाही. दूध गरम झालं आहे, उकळून घेते आणि चहा घेते. एकदम अर्धासा कप गुळाचा चहा. या तुम्ही पण चहा घ्यायला ताईंना. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात कधीच केली चहा पितानी, पण समोर नव्हते आले. पाणी वगैरे भरून झालं, काय आहे ते झाडांना वगैरे तिकडे पाणी घालून घेतलं आणि आता पीठ भिजवलं आहे आणि आलेत आता भाजी तयारी करून ठेवली. तर काय बनवायचं दाखवते. हे बघा, इथं पीठ भिजून असं झाकून ठेवते. भेंडी कापून ठेवली, दूध गरम केले, तर घेते बनवायला. हे बघा, भेंडीसाठी मी लसूण चिचून घेतलाय, थोडंसं कोकम घेतलंय, एक मोठा कांदा कापून घेतलाय आणि मिरची. याच्या चांगली फोडणी करून घेते. मोहरी घातली एक चमचा भरून, अर्धा अर्धा घेतला दोन वेळा. आणि ही लसूण मिरची आणि कांदा, कांदा कोकम एकत्रच टाकते. हे चांगलं परतून घेते. कांदा बघा असा एकदम अर्धवट असा परतून घेतला. त्यामध्ये टाकते भेंडी, कारण भेंडी बरोबर शिजणार होता म्हणून कांदा. एक चमचा भरून मीठ घातले, थोडं कमी वाटतंय, आणि अर्धा चमचा, छोटे चमचे दीड चमचा मीठ घातलं मी. त्यावेळी एक मिनिट भरासाठी झाकण ठेवते. आज भेंडी थोडीशी कडक होती म्हणून मी झाकण ठेवलं. एकदा मध्ये हलवलेली, पुन्हा झाकण ठेवलं. तर आता बऱ्यापैकी झाली. आता झाकण नाही ठेवत आहे. या गॅसवर होऊ देते जरा वेळ आणि एक मिनिट भर होऊ देते. चपात्या करायला घेते.
हे बघा, अशी कांदा घालून भेंडी तयार झाली. आता डबा भरते दीदीचा. चपात्या भरून ठेवल्या, आज पण कपडाच ठेवलाय. तीन चपात्या दिल्या दीदीला. हे बघा, अशी झाली भाजी तयार. तर ताईंना आता दीदीचा डबा वगैरे दिला आणि बघा बरोबर पावणे आठ वाजलेत, सकाळचे पावणे आठ वाजलेत. भाजी चपाती एकच भाजी चपाती आणि याच्या पुढे ताने व्हायचे आहेत काही काय, पण तिचा डबा साडेसातपर्यंत तिला घरातून निघावंच लागतं. मग राहिले चपात्या वगैरे करून घेते. आणि इकडे हे दोघांचा अंथरुणाचा गोंधळ पडलाय आणि गरमी व्हायला लागली आता किचनमध्ये. त्याचा सुरुवात झाली बघा गरमीची आमच्याकडे. ठीक आहे, आता अंथरूण वगैरे आवरते, काय आहे ते क्लिनिंग करून घेते आणि पुढे काय होते रेसिपी, कुठलं रुटीन ते तुमच्या शेअर करते. चला तोपर्यंत तुम्ही सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर बघा आज दिदी गेली त्यानं तेव्हा भेटली तुम्हाला मी पावणे आठ वाजता. आत्ता वाजले पावणे दहा, दोन तासानंतर तुम्हाला भेटते. पण दोन तासात इतके कामं करून घेतले. नॉर्मल कपड्यांची मशीन वगैरे लावली, जी क्लिनिंग असते आपली पूर्ण क्लिनिंग करून घेतली. साहेबांचा नाश्ता वगैरे झाला, मी पण थोडं काजू बदाम दूध वगैरे घेतलं. आज उपवास आहे शुक्रवार, पूजा केली नाही अजून, पूजा वगैरे केली नाही का. आता पावणे दहा झाले, मी आत्ता पूजा करायला घेणार आहे. पण पहिलं बाकीचे सगळे कामं करून घेतले. सफेद कपड्यांची मशीन लावायची अजून, पण नॉर्मल कपड्यांची लावून दिली. का तर हे सगळं क्लिनिंग केल्यानंतर आहे ना मग मला फक्त किचनमध्ये थोडंफार असतंय आणि देवपूजा जे काय आहे वरच्यावर थोडं छोटं मोठं, पण पहिली ही क्लिनिंग महत्त्वाची असते. तुम्हाला दाखवते बघा. हे बघा सगळं करून घेतलं आज, काहीसुद्धा नाही राहू दिले. गोमित्र इथं ठेवले. साहेबांनी मला फुलं आणून दिलीत बघा, चाफ्याची कंठी, झेंडू, मिक्स फुलं. हे बघा सगळी फुलं वगैरे. संध्याकाळच्या हार, आज वैभवलक्ष्मीचा नववा शुक्रवार आहे. सगळं हे करून घेतलं बघा, क्लिनिंग पूर्ण टोटली झाले. हे बघा, हे रात्री गव्हाचं दळण केलं, इथं ठेवलंय ते आता देणार दळायला. चिमण्यांना ठेवले धान्य. आणि ही तुळशी माता लावायची आहेत मला, नुसते ठेवली मी, लावायची आहेत मला. आपली आहे बघा, पण थोडीशी हे झालीत ना, मग आता इथे तुळशी माता लावायची. सगळं झाडून झटकून घेतलं. पण हे एक साहेबांनी रात्री बेडशीट आणलंय, बोलते डार्कच कलर बरे आहेत. बघा हा लाईट कलर खूप लगेच घाण होतो, चार दिवसातच खराब झालाय. आता उद्या बदलणार आहे मी. ही उशांची कवर आणि ही बेडशीट मोठं आहे, हे बघा असं आहे.
तर आता हे उद्या बदलेल तेव्हा दाखवेल मी तुम्हाला. पहिलं याला पाण्यातून काढते आज. तर आता हे झालं इथलं देवपूजा करून घेते. आज देवपूजा काही दाखवत नाही. आणि बघा वरती फोटो बघा, हा साहेबांचा, माझा, आमच्या चौघांचा. आणि हा इकडे व्हाईटवाला दिसतोय तो सोळा सोमवारचा उद्यापना दिवशीचा फोटो आहे. आणि इथे हा दिसतोय यश आठवीला होता, नाही यश सहावीला होता आणि दिदी आठवीला होती तेव्हाचा फोटो आहे आमचा. <laughs> तर चला आता जाते, पहिले देवपूजा करून घेते. आज काही दाखवत नाही कारण खूप वेळ होईल, कारण दुसरी पण काही रेसिपी दाखवायची, तर देवपूजा वगैरे काही दाखवत नाही मी. आता पटापट आवरून घेते ताईनो. चला तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर ताईंना देवपूजा वगैरे झाली, कधीचीच झाली पण फोन चालू होता, मग ते फोनवर बोलू की व्हिडिओ घेऊ असं झालेलं. पूजा वगैरे कधीचीच झाली, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आज बघा साहेबांनी छान फुलं आणलेत, एकदम मस्त सगळ्या कलरचे फुलं आणलेत. हे शेवंतीचे बघा, पिवळे पण भेटले, सफेद पण, सगळ्या कलरचे फुलं आणले त्यांनी आज मस्त एकदम. मेन म्हणजे महाराजांना कंठी भेटली आज, चाफ्याची कंठी छान अशी भेटली बघा, भारी वाटतात. दूध साखरेचा नैवेद्य ठेवला आहे, अजून भाजी व्हायची आहेत. अशी छान आपली पूजा झालीत मस्त. अशी पूजा झाली की प्रसन्न वाटतं. आपला परवाचा पूजेचा व्हिडिओ केला, खूप ताईंनी एवढं छान कमेंट केले ना, सुंदर कमेंट केला. पूजा बघून त्यांना पण खूप खूप भारी वाटलं. मी बघा केस बीस बांधून घेतले म्हणून अशी वाटते, कारण गरम्यात काम करायचं म्हणून. नवीन बेडशीट पाण्यातून काढलं पहिलं, हे बघा उशांचे कवर आणि बेडशीट लगेच पाण्यातून काढलं. आता सुकायला टाकते इकडे, मशीनला सुकून घेतले लगेच. तर चला आता जी काय भाजी बनवायची ते दाखवते. खूप गडबड चालली, ताईंना दम भरतोय. सगळ्या ताई एवढ्या काळजी करतात, ताई तुला दम लागतोय. आता असू दे, त्याचा काय एवढा विचार नाही करायचा, काही काही कामं करते म्हणून दम लागतोय. चला ठीक आहे, आता एक रेसिपी घेऊया. ताईंना आलेत आता किचनमध्ये, कढई गरम व्हायला ठेवली, गॅस थोडा फास्ट केलाय. आता इथे पनीरची भाजी बनवायची बघा. पनीर कापून घेतलंय, फोडणीला एक कांदा कापलाय आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टमाटा, थोडीशी कोथिंबीरचे तेल, थोडंसं अद्रक आणि लसूण हे याची पेस्ट करून घेते. परतत बसल्यापेक्षा पेस्ट पटकन होऊन जाईल. त्या अगोदर आता कढईमध्ये तेल घातले थोडंसं आणि घेते पापड तळून. आता पापड खूप वेळा दाखवले, आज काय पापड चटणी काही दाखवत नाहीये, तळून घेते फटाफट. पापड तळून झाले. आता अर्ध्याची चटणी बनवते आणि अर्धी तशी ठेवणार, ज्याला पाहिजे तसे भाजीबरोबर खाते. मी वाटाणा थोडंसं मीठ घालून, आपला हिरवा वाटाणा होता तो शिजून ठेवलाय, थोडंसं तेल मीठ घातलाय, शिजून ठेवलाय बघा. आणि बघा आता आपलं जे वाटण आहे मी त्याचं हे करते, पण इथे थोडेसे काजू घेतले. ज्या ताईंना अशी घट्ट ग्रेव्ही पाहिजे असेल तर त्यांनी हे थोडेसे काजू असे तेलातून काढा, जरासे, खूप लालसर नका होऊ देऊ.
हे बघा, असे तेलातून थोडेसे काढून घ्यायचे आणि जे तुम्ही वाटण करणार त्यामध्ये घाला. आता हे बघा, तेलामध्ये मी थोडंसं मीठ घातलंय. पनीरची भाजी खूप वेळा दाखवली, पण आता नवीन ताईंसाठी दाखवते. हे पनीर सगळं तेलामध्ये टाकते मी. तेल गरम झालेलं आहे. आता लगेच हलवत नाही, असं राहू देते. आणि ज्यात भाजी काढून ठेवणार आहे त्यात गरम पाणी घेतले. पनीर तळलं की इकडे टाकायचं आहे गरम पाण्यामध्ये. बघा, पनीर असं तळून घेतलंय. फास्ट गॅसवर नाही, एकदम मिडियम गॅसवर केलंय, अगदी दोन मिनिटभर. आणि टमाटा, थोडीशी कोथिंबीर देठ आणि ते तळलेले काजू, लसूण आणि अद्रक बघा मी असं बारीक करून घेतलंय. पाणी न घालता असंच केलंय. हे पनीर काढून घेते आता हे गरम पाण्यामध्ये घेतलंय. आणि आता कुठली फोडणी नाही घालत, डायरेक्ट कांदा परतायला टाकते. आणि हे बघा, नवीन ताईसाठी सांगते, नवीन ताईंना माहित नाही मी असंही वाटण करून ठेवलेलं असतं. पण काजू आज मुद्दाम दाखवले मी, यात काय काजू वगैरे घातले नाही. यात कांदा, खोबरं, सफेद तीळ, अद्रक, लसूण, कोथिंबीर असं वाटलेलं आहे मी. पण ज्यांना पाहिजे घट्ट ग्रेव्ही त्यांच्यासाठी काजू तुम्ही असं पेस्ट करून टाकू शकता. आता हे कांदा परतलाय, मी आताच हे टाकते सगळं परतायला. बघा, कांदा आणि टमाट्याची ग्रेव्ही केली एकदम चांगली, मस्त तेल सुटले त्याला, छान परतली. आता इथे मी थोडीशी हळद घालते, एकदम थोडीशी. लाल भाजीला काही जास्त हळद घालायची नाही. माझा यातला चमचा झालाय गायब, आता बघू कुठं गेलाय. हे बघा, हे काश्मीरी पावडर छोटे दोन चमचे, हा आपला काळा मसाला आहे घरचा, यातले दोन चमचे. आणि हे तिखट आहे आपलं घरचं लाल तिखट आहे ते. हे मी छोटे चमचे, हे तीन चमचे घातले बघा, तीन चमचे टाकले. आणि हळद पावडर नाही, धना पावडर, सॉरी धना पावडरमध्ये माझा चमचा गेला कदाचित. ही धना पावडर एक चमचा भरून. आता मसाले करपून मग थोडंसं पाणी टाकलं इथे. गॅस फास्ट केलाय.
आणि हे बटाटा उकडून घेतलाय मी इथे. आता हे बघा, आपलं जे वाटण करून ठेवलेलं आहे ते जितकं पाहिजे तसं अंदाजाने वाटण घाला. मला लागलं तर मी पुन्हा टाकेल आणि पहिलं बघते किती होत आहे ते. हे चांगलं जरा परतून घेते. मीठ मी वाटाणा शिजायला पण मीठ घातलंय आणि पनीर तळताना मीठ घातलंय आणि या वाटणामध्ये पण थोडंसं मीठ आहे माझं, मग मी आता लगेच मीठ घालत नाहीये. इथे एव्हरेस्टचा मी हा गरम मसाला एक चमचाभर घातला, छोटा चमचा एव्हरेस्टचा गरम मसाला टाकलाय, चांगली चव येते. हे चांगलं परतून घेते आणि जरा वेळ. हे बघा, मसाल्याला सगळीकडून चांगलं तेल सुटलंय. आता हे कापून ठेवलेली कोथिंबीर टाकते. बिलकुल कडायला चिकटत नाही मसाला बघा, म्हणजे चांगलं तेल सुटलंय आणि चांगला परतलाय असा अंदाज. आणि हे शिजून ठेवलेले वाटाणे बघा एकदम चांगले शिजले. आणि हा एक बटाटा कापून घेतलाय. साहेबांना पनीर आवडत नाही, दीदी आणि साहेब बटाटा काढून खातील त्यातला. दीदी आता नाही पण संध्याकाळी घरी. हे मी बटाटा पण यात घातलाय. पनीर थोडा उशिरा घालणार आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी होतं गरम, एक तांब्या मी गरम पाणी केलेलं तेच वापरले सगळीकडे. जे भांडे ते सगळे असे धुवून घेते. आता हे वाटणला वगैरे चांगले एक उकळी येऊ देते आणि नंतर मी पनीर घालते. मग आता आपली भाजी उकळली, चांगली एक उकळी आली. आता हे गरम पाण्यामध्ये मी पनीर ठेवलेलं हे टाकलं यात. आणि आता भाजीचा अंदाज बघून मला मीठ कमी वाटतंय. मी पनीर तळायला, थोडंसं वाटाणा शिजायला आणि मसाल्यातलं आपलं जे वाटणातलं आहे अर्धा चमचाभर मी मीठ घातले इथे. याला चांगली आता उकळी येऊ देते. आणि तोपर्यंत मी काय केलंय, आज मला उपवास आहे, शेंगदाण्याची आमटी बनवायची. हिरवी मिरची आणि शेंगदाणे मी वाटून घेतले आता बारीक मिक्सरला. आता आमटीला फोडणी घालते, इकडच्या गॅसवर ठेवते. भाजी झाली तयार. इकडे मी आमटीला फोडणी पण घातली आणि ते भगर बनवायचं तर पाणी ठेवलं एक साईडला. यश आला तर यशला पहिले मी जेवायला देते.
पनीर, वाटाणा, बटाटा झाली अशी रसेदार रस्सेदार भाजी आपली तयारी. आता ही काढून घेते टोपामध्ये. यश आलं पहिले त्याला मी जेवायला देते आणि बनवून ठेवली मी. ही सकाळची भेंडी आहेत आणि पापड चटणी केली, पण आता नेहमी दिली रेसिपी मी आता नाही देते. आणि काही बाकीचे पापड ठेवून दिले. चला तर ताईनं माझा आत्ता झालाय. आता एक वाजलाय, तुम्हाला खरं सांगते एक वाजलाय, माझं आत्ता काम झालेत. आता मी काय काय काम झालं ते पहिले तुम्हाला दाखवते. आता मला बघूनच वाटत असेल का मी किती <laughs> कधीचे काम करते. बघा तुम्हाला दाखवते मी. हे बघा चपात्या तर सकाळी झाल्या होत्या, चपात्या आणि भेंडीची भाजी. हा एक बटाटा ठेवलेला मला उपवासाला काही वा पण नाही काही केलं. दही, काकडी आणि बीट यशला कापून दिलं. कोशिंबीर नाही बनवली, वेळच नाही भेटला. भात, आपली पनीरची भाजी. मला मी अशी सफेद भगर बनवली मीठ आणि तेल घालून, आणि शेंगदाण्याची आमटी बनवली. ही आज झिरका आणि भगर खाणार आहेत. याला झिरकं बोलते गावाला, भगर आणि झिरका असं खाणार आहे. हे बघा बरोबर एक वाजलाय. खूप बडबड झाली आणि खूप काय काय बनवून झालंय. चला आता या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.